त्यांनी सांगितलं की 15 दिवसात माझा प्रवेश होईल आणि केंद्रातले जे माझे जुने सहकारी ते माझ्या संपर्कात होते. हा काही एक दिवसाचा निर्णय नाही, अनेक दिवसांपासून ही चर्चा सुरू होती.
बघू ना 15 दिवसांनी काय होतं. आता मी त्या बाबतीत काय बोलणार आता कोणाची नाही.
तुमची इच्छा काय? तुमची खडसेंबद्दल
आता जी वरच्यांची इच्छा, आता ते डायरेक्ट त्याचा संबंध, ते म्हटलं माझा संबंध डायरेक्ट मोदी साहेबांशी आहे, अमित भाईंशी आहे, तर आता त्यांच्यापुढे मी थोडं जाणार आहे.
ते आले तर तुमची काय भूमिका असेल सहकार्याची का?
आता त्याच्यावर भूमिका नाही, एकदा वरिष्ठांनी निर्णय घेतला की आमची काय भूमिका राहणार. पण ते चाललेत, रोज दिल्लीला जातायत, येतायत, येतायत, जातायत, रोज सांगतायत तुम्हाला फोन करून करून झालं जमलं, झालं जमलं. आता काल त्यांनी सांगितलं 15 दिवसांनी जमणार आहे. ठीक आहे, आता वाट बघू आपण.
म्हणजे घेणार नाही का भाजप त्यांना?
आता बाबा ते सगळे मोठे नेते आहेत एकनाथजी, मी काय माझ्या छोटा कार्यकर्त्याच्या हातातलं काम आहे का त्यांना घ्यायचं का नाही घ्यायचं म्हणून? ते खूप मोठे नेते आहेत भाजपचे, म्हणजे होते, त्याच्यामुळे त्यांचा प्रवेश असा तसा इकडे खालती गेली होणार नाही मुंबई फिल्मी. त्यांचा ते म्हणतात की माझा प्रवेश दिल्लीत आहे, माझ्या सगळ्या परिचय ओळख्या वरती आहेत, त्यामुळे आता ते फार मोठे आहेत, मी त्यांच्याविषयी फार जास्त बोलणं काही संयुक्तिक नाही.
हो बरोबर, तेच म्हणतात.
मला वाटलं आता याचा काय फटका भाजपला बसणार आहे, त्यांनी पर्टिक्युलर कोणाला सांगितलं का?
कारण की रोष त्यांचा फडणवीसांवरती वारंवार ते म्हणतायत की माझ्यावरती SIT लावली, भाजपनं मला खूप त्रास दिला.
मला वाटतं की आता हा विषय थांबलेला आहे सध्या, कारण त्यांनी आता 6 जून का काय तारीख दिलेली आहे आणि त्यांनी कुणाला पाठिंबा दिलेला नाही, ही वस्तुस्थिती आहे. खरं म्हणजे काही लोकांनी प्रयत्न केला की त्यांनी राजकारणामध्ये यावं, त्यांनी उमेदवार द्यावा, त्यांनी त्यांच्यासोबत जावं, पण मला वाटतं ते राजकारणापासून अलिप्त राहिलेले आहेत. त्यामुळे आता प्रत्येकजण मोकळा आहे कुणाला कोणी मतदान करावं म्हणून. दबाव वगैरे कुठला नाही. हिंगोलीची जागा ही शिवसेनेची आहे, शिंदे साहेबांनीच तिथे उमेदवार दिलेला आहे आणि काल मी आपण त्या ठिकाणी गेलो, आमच्या लोकांनी ज्या ज्या ठिकाणी उमेदवारी अर्ज भरलेले आहेत त्या त्या ठिकाणी त्यांनी मागे घ्यावं म्हणून विनंती करायला, त्यांना सांगायला मलाच पक्षाने पाठवलं आहे, मला देवेंद्रजींनी, बावनकुळे साहेबांनी त्या ठिकाणी पाठवलं होतं आणि म्हणून मी काल बऱ्याच वेळ 6-7 तास <clears throat> हिंगोलीमध्ये थांबलो, त्यांच्याशी चर्चा केलेली आहे. मला वाटतं आज त्यांच्या माघारी होतील. मला वाटतं या म्हणण्याला किती बेस आहे, किती खर्च आहे. दादा अजितदादा सक्षम नेते आहेत तिकडे राष्ट्रवादीचे, एकनाथजी शिंदे स्वतः CM आहेत, ते सक्षम आहेत. आम्ही आमच्या पक्षापुरतं त्या ठिकाणी बघतोय आणि मला असं वाटतं की आमचे सर्व तिघं आघाडी, आमची जी युती आहे, महायुती आहे, त्याच्यामध्ये आम्ही तिन्ही पक्ष आहोत. त्या तिन्ही पक्ष आम्ही एकमताने चालवतो आहोत, आम्ही कोणी कोणाला कुरघोडी करत नाही मला असं वाटतं. पण जयंतरावांना असं का वाटतं, शरद पवार साहेब उद्धव ठाकरेंना चालवत नाही म्हणून त्यांना असं वाटतं का इकडे कसं चाललेलं आहे म्हणून? कारण सगळी शिवसेना त्यांनीच चालवली पवार साहेबांनी आणि त्यांनीच संपवली संजय राऊतच्या माध्यमातून, आणि म्हणून त्यांना असं वाटतंय का इकडे अजिबात तसं नाही आहे. आमच्याकडे सगळे दोन्ही नेते सक्षम आहेत, एकनाथजी सक्षम आहेत, अजितदादाही सक्षम आहेत.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा Tee Cha Jaagar news, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.